मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ह्या वर्षी अठरा वर्षातल्या I P एलच्या इतिहासात मला अशी दिसलेली पंजाब किंग्स इलेव्हन ही एक चांगली टीम वाटली श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली आणि टीम अतिशय सेटल वाटते, टॉपवर आहेत आणि मला वाटतं ज्या पद्धतीने ते खेळतायत, जो फॉर्म त्यांचा चालू आहे तो फॉर्म त्यांचा तसाच राहील आणि श्रेयस अय्यर एक कमाल करण्याच्या मोडमध्ये आहे, कारण तो नेतृत्व चांगला करतो, तो चांगला क्रिकेटर आहे, चांगला बॅट्समनही आहे, मॅच विनरही आहे आणि मला वाटतं त्याच्या नेतृत्वाखाली पंजाब किंग्स इलेव्हनची गाडी बरीच पुढे जाईल. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. काल बँगलोर येथे पंजाब किंग्स इलेव्हन विरुद्ध royal challengers bangalore असा सामना झाला. हा सामना पावसामुळे चौदा ओव्हरचाच झाला. जेव्हा वातावरण हेवी असतं, ढगाळ असतं, तेव्हा जनरली बॅट्समन जरा स्ट्रगल करतात आणि काल आपल्याला संपूर्ण सामन्यामध्ये हेच बघायला मिळालं, जेव्हा ढगाळ वातावरण आणि त्याचा फायदा, त्या नमीचा फायदा विकेटला पण असतो. विकेटमुळे बॉलर्सला, फास्ट बॉलरला खास करून त्याचा एक स-, फायदा मिळतो आणि तो फायदा या संपूर्ण मॅचमध्ये जरी चौदा ओव्हरची असली तरी त्या फास्ट बॉलरने उठवला दोन्ही संघामध्ये आणि एक चौदा षटकांचा सामनाही एक चुरशीचा बघायला मिळाला, पण तो गोलंदाजांनी गाजवलेला सामना होता. रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या फलंदाजांनी फक्त पंच्याण्णव धावा केल्या, त्यासुद्धा त्यांच्या त्रेचाळीस धावात सात विकेट होत्या, परंतु टीम डेव्हिडनी सुरेख अर्धशतक झळकवलं आणि त्यांची मजल पंच्याण्णवपर्यंत गेली. पंजाब किंग्स इलेव्हनच्या फास्ट बॉलरनी अर्शदीप सगळ्यांनीच खूप चांगली बॉलिंग केली. जेन्सन, यश, आपला चहल या सगळ्यांनी मिळून खूप चांगली बॉलिंग केली. चेस करताना पंजाबचीही घसरगुंडी उडाली आणि तिथे हेझलवूड आणि भुवनेश कुमार यांनी विकेट काढले आणि पंच्याण्णव धावा करताना यांचे नाकीनऊ आले, परंतु पंजाबचा नेहाल वडेरा यांनी केवळ एकोणीस चेंडूत तेहतीस धावांची नाबाद बॅ-, बॅटिंग करून पंजाब किंग्स इलेव्हनना विजय मिळवून दिला आणि आज पंजाब किंग्स इलेव्हन टॉपवर आहेत. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ह्या वर्षी अठरा वर्षातल्या I P एलच्या इतिहासात मला अशी दिसलेली पंजाब किंग्स इलेव्हन ही एक चांगली टीम वाटली श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली आणि टीम अतिशय सेटल वाटते, टॉपवर आहेत आणि मला वाटतं ज्या पद्धतीने ते खेळतायत, जो फॉर्म त्यांचा चालू आहे तो फॉर्म त्यांचा तसाच राहील आणि श्रेयस अय्यर एक कमाल करण्याच्या मोडमध्ये आहे, कारण तो नेतृत्व चांगला करतो, तो चांगला क्रिकेटर आहे, चांगला बॅट्समनही आहे, मॅच विनरही आहे आणि मला वाटतं त्याच्या नेतृत्वाखाली पंजाब किंग्स इलेव्हनची गाडी बरीच पुढे जाईल. तात्पुरता एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.